देशभरामध्ये rakshabandhan हा उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत असताना प्रत्येक भावाला असं वाटतं की आपल्याला एक बहीण असावी, बहिणीला असं वाटतं की आपल्याला भाऊ असावा. हे झालं कौटुंबिक पार्श्वभूमीचं. पण ज्या ठिकाणी किंवा ज्या लोकांना कोणी आधार नसेल किंवा निराधार असेल तर त्या पद्धतीने लोकांनी काय करायचं? वणी या आदिवासी भागामध्ये समर्पण चॅरिटेबल ट्रस्ट वात्सल्यगृह या माध्यमातून आज इथे rakshabandhan उत्सव साजरा केला जातोय. ही या ठिकाणी झिरो ते बारा अशा निराधार मुलांना प्रवेश दिला जातोय. त्यांचं संगोपन, संवर्धन, संरक्षण सगळ्या बाबतीत त्यांची पूर्तता केली जाते. हा जो विडा उचलला आहे या ठिकाणी आमच्या कौशल्याताई पवार आहेत, आमच्या तिवारी मॅडम आहेत, बाकीचे त्यांचे सहकारी आहेत. या पद्धतीने हा वर्षभर वर्षभराच्या कालावधीपूर्वी या ठिकाणी स्थापन झालेलं वात्सल्यगृह आहे. या ठिकाणी आदिवासी भागातील मुलं इथे आलेले आहेत आणि ते रक्षाबंधनचा कार्यक्रम आपण साजरा होतोय. आपण व्यवस्थापिका सौ कौशल्याताई पवार यांच्याशी दोन मिनिटं या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करूया की मॅडम, हा जो आपण उपक्रम सुरू केला तो कुठल्या हेतूने केला किंवा अशा प्रकारचे उपक्रम सुरू करण्यामागे आपला काय उद्देश?
हां. हां, साधारणतः फिरताना असं लक्षात आलं की हे जे अनाथ मुलं असतात, ज्यांना कुणीही नसतं आणि ते कदाचित वेगळ्या वळणावर जाण्याची त्यांची शक्यता असते, की ज्यांना कोणाचं संरक्षणाचं हे नसतं. अशा मुलांचाच विचार केला जातो की ज्या मुलांना आपण चांगले संस्कार देऊन आणि हे करू शकतो, त्यांना चांगले संस्कार देऊ शकतो, म्हणजे ते वाईट मार्गाला जाणार नाही, ह्या उद्देशानेच आपण हे केलेलं आहे.
वात्सल्यगृहाचा जो सकारात्मक सकारात्मक उपक्रम आहे आदिवासी भागात खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. अनेक ठिकाणी भाऊ बहिणीचं नातं घट्ट असावं, दृढ असावं आणि त्या दृष्टिकोनातून भावाने बहिणीचं संरक्षण करावं, तिला आयुष्यभर साथ द्यावी, अडीअडचणीत तिच्या मागे उभे राहावं, असा जो उद्देश या सण उत्सव साजरा करण्यापाठीमागे आहे तो खरोखरच वात्सल्य गृहाने अतिशय चांगला जोपासला आहे. कॅमेरामन शामराव सोनवणेसह प्रवीण दोशी, Lokmat रिपोर्टर, वणी, nashik.